विकास म्हणजे केवळ रस्ते, इमारती किंवा भौतिक सुविधा एवढाच मर्यादित नसून तो सर्वसामान्य माणसाच्या दैनंदिन जीवनमानाशी थेट जोडलेला असला पाहिजे, असं मत सामाजिक कार्यकर्त्या मेधा पाटकर यांनी व्यक्त केलं. समाजातील शेवटच्या घटकापर्यंत न्याय पोहोचवायचा असेल तर अर्थकारणाची योग्य समज आणि सामाजिक जाणीव महत्त्वाची आहे. संपत्तीचं समान वाटप आणि संधीची समानता यातूनच खऱ्या अर्थानं समावेशक आणि टिकाऊ विकास साध्य होऊ शकतो, असंही त्यांनी स्पष्ट केलं. गडहिंग्लजमध्ये कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे समाजभूषण पुरस्कार स्वीकारल्यानंतर त्या बोलत होत्या. गडहिंग्लज इथल्या शिवराज विद्या संकुलातर्फे मेधा पाटकर यांना राज्यस्तरीय कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. रोख पंचवीस हजार, मानपत्र, सन्मानचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप होतं. शिवराजचे अध्यक्ष प्राध्यापक किसनराव कुराडे अध्यक्षस्थानी होते. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर राजन गवस, भारती पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. शिवराजच्या प्रांगणात हा कार्यक्रम झाला. रोजगाराच्या नावाखाली मोठे उद्योग उभे केले जात आहेत, मात्र त्याच उद्योगांच्या छायेत रोज आत्महत्या होत आहेत. या आत्महत्या अपघाती नसून त्या व्यवस्थेकडून होणाऱ्या हत्याच असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला. अशा परिस्थितीत केवळ कायद्यापुरतं लढून चालणार नाही, तर मानवी अधिकार आणि संविधानिक हक्कांसाठी व्यापक संघर्ष उभारावा लागेल, असं त्यांनी स्पष्ट केलं. देशात कोणत्याही गोष्टीची कमतरता नाही, धनाची तर अजिबातच नाही, मात्र वाढती विषमता प्रत्येक समाज घटकावर घाला घालतीये. ही विषमता कशी दूर करायची हा आज देशासमोरील सर्वात मोठा प्रश्न आहे, असं मेधा पाटकर यांनी नमूद केलं. समता आणि न्याय मिळत नसतील तर देशाचं भवितव्य काय असेल याचा गांभीर्यानं विचार करण्याची गरज असल्याचंही त्यांनी सांगितलं. प्राध्यापक तानाजी चौगुले यांनी प्रास्ताविकातून कार्यक्रमाचा हेतू सांगितला. प्राध्यापिका बीना कुराडे, डॉक्टर राजन गवस, प्राध्यापक किसनराव कुराडे, डॉक्टर राहुल मगदूम, डॉक्टर श्रद्धा पाटील यांचीही भाषणं झाली. डॉक्टर राहुल मगदूम यांना कर्मवीर गुणवंत शिक्षक तर नेताजी कांबळे यांना कर्मवीर गुणवंत प्रशासकीय कर्मचारी पुरस्कार प्रदान करण्यात आला. निरुपमा बन्ने यांच्यासह धरणग्रस्तांच्या हक्कासाठी लढणाऱ्या कार्यकर्त्यांचा विशेष सत्कार झाला. संस्थेचे सचिव डॉक्टर अनिल कुराडे, उपाध्यक्ष जे Y Bardeskar, K G Patil, J B Bardeskar यांच्यासह संचालक उपस्थित होते.